मानकरी आहे. तास क्रमांक सात वरून आली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न बाळनाथ महाराज बैलगाडा संघटना चाकोरा प्रीतम लवण डॉक्टर निकम आसू या गाडीचा बारामती केसरी मैदानामध्ये सातव्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ महाराज प्रसन्न बाळनाथ महाराज प्रसन्न बैलगाडा संघटना साकुरा साकुराकरांचा आदतपुंज मथुर आणि त्याच्या जोडीला पाहिला डॉक्टर निकम आसेकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील भव्य दिवस मैदानातील सात नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी जय हनुमान ओम नमो आदेश देवा ग्रुप शनी शिंगणापूर या गाडीचा सहाव्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश देवा ग्रुप शनी शिंगणापूर शनी शिंगणापूरकरांचा सासऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सचिन बाबा चव्हाण यांचा आदेश आदतुंग स्प्रिंग पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानातील बारामती केसरी सहाव्या क्रमांकासाठी पात्र झाले. आजच्या मैदानातील बारामती केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक तीन वरून आली गाडी ज्योतिबा आर के जैन साहेब गुणावरे बारामती आणि बाबू कृष्ण किरण आंधळे नाशिक या गाडीचा पाचव्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिबा प्रसन्न आर के जैन साहेब गुणावरे बारामतीकरांचा आदतपुंज मथुर पळा आणि त्याच्या मथुर पळा आणि त्याच्या वेळेला किरण आंधळे नाशिककरांचा आदतपुंज नखऱ्या पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. बारामती केसरी सुंदर असं मैदान आज या ठिकाणी बलराज जाधव आणि सागरनाना खुडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहेत. पाच क्रमांक दोन वरून आलेली गाडी आरमान रमजान शेख गाडी खेळ या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. आरमान रमजान शेख गाडी खेळ यांचा आदतपुंज बाबू आणि त्याच्या जोडीला पळाला हेमंत गावडे सोरतेवाडी यांचा मास्टर पळाला. तो आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी. बारामती केसरी वायू आणि दिव्य एक आदत एक बैल आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून आली गाडी श्री स्वामी समर्थ अभिजित एंटरप्राइजेस चरेगाव बाल दिगंबर विश्वनाथ सुदाम शेठ पवारी कडाव कर्जत या गाडीचा तृतीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरनं श्री स्वामी समर्थ अभिजित एंटरप्राइजेस चरेगाव श्री बाल दिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पवारी कडाव कर्जत कर्जतकरांचा दबाबान आणि त्याच्या जोडीला पळाला सुनील बापू पवार चरेगाव करा चरेगाव अक्षय माने यांचा कारगिल पळाला. ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी. या ठिकाणी वेळात वेळ काढून आजच्या मैदानामध्ये बारामती सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय सचिन शेठ सातव या ठिकाणी उपस्थित झाले. ते आपलं मनपूर्वक स्वागत.
दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य मैदान, या मैदानाचं आयोजन केलं आदरणीय बलराज जाधव मित्र परिवार बऱ्हाणपूर बारामती आणि सागर नाना खुडे तांदूळवाडी बारामती मित्र परिवाराच्या वतीने एक सुंदर असं बारामती केसरी एक हजार एक मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून आलेली गाडी हर हर महादेव साई सागर नाना खुडे तांदूळवाडी बारामती या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक चार वरून हर हर महादेव प्रश्न साई सागर नाना खुडे तांदूळवाडी यांचा पक्ष चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी आणि त्याच्या जोडीला पळाला अरुण मोहन दोडगे नांदेड सिटी, जीवनाप्पा दोडगे नांदेड सिटी यांचा शास्त्री पळाला. तो आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आहे.
आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी महाशिवरात्री निमित्त आयोजित केलेल्या बारामती केसरी दोन हजार पंचवीस पहिला पर्वातलं पहिलं मैदान आदरणीय बलराज जाधव मित्र परिवार बऱ्हाणपूर आणि सागरनाना खोडे मित्र परिवार तांदूळवाडी बारामती यांच्या वतीने आयोजित केलेल्या बारामती केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून आलेली आणि स्वरा विजय मधने बनगर खोरे फलटण शाकीर पठाण छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक पाच वरनं स्वरा विजय मधने बनगरखोरे नातेपुते फलटण या नावाची नशीब आजमावला शाकीर बोरकर यांचा छत्रपती संभाजीनगरकरांचा पुण्या आणि त्याच्या जोडीला पळाला पृथ्वीदादा कुटियार शौर्य बलदेवकर लोणंदकरांचा दर्जा पळाला. त्या आजच्या मैदानातील भव्य दिव्य बारामती केसरी एक नंबरचे मानकरी आहेत. सर्व विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा पुन्हा एकदा गोगजारी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे.